हॅलो, स्वागत आहे तुमचे Dipa Recipes या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आजची रेसिपी आहे मसाला वरण, ते पण डाळ बट्टीसोबतचं मसाला वरण आहे. हे मी केलेलं आहे, त्याची रेसिपी तुम्हाला मी सांगणार आहे आणि एकदम झटपट होते. तर चला तर मग येथे एक आपल्याला पातेलं घ्यायचं आहे व पातेल्यामध्ये जी वाटी दाखवली त्या वाटीने 2 वाटी आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे आणि ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरला आपल्याला 2 ते 3 छान शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं वरण हे छान शिजेल. आणि ही बट्टी कशी असंख्य पदर सुटलेली बट्टी कशी बनवायची आहे त्याचा मी व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मग आता आपण हे डाळ शिजायला ठेवूया व 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत गॅसवर ठेवा. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. तिथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, धने, थोडं दगडफूल व हे चक्री फूल घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व सुकेच मसाले भाजून घ्यायचे आहे आणि ह्या मसाल्यामुळे वरण हे खूप छान लागते आणि बट्टीसोबत तर खूप छान लागते. आणि ही डाळ बट्टी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आता हे आपलं खोबरं छान भाजलेलं आहे आणि आपल्याला हे सर्व कोरडेच भाजून घ्यायचे आहे, तेलामध्ये अजिबात भाजायचे नाहीत, तेलाचा थोडा पण वापर करायचा नाही. व यामध्ये आता सर्व मसाले टाकून छान आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत, थोडे काळपट होईपर्यंत. आणि आता आपले हे मसाले छान भाजून झालेले आहेत, तोपर्यंत आपल्याला हे थंड व्हायला ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण कांदा आणि लसूण हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे इथे मी आणि तोही आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता आलं व लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. व सर्व मसाले आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घाला व खूप सारी कोथिंबीरीच्या काड्या घाला. आणि आता हे सर्व मसाले आपल्याला छान बारीक असे मिक्सरला वाटण करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले वाटण हे खूप छान झालेले आहेत. आता आपण बघूया डाळ शिजली का नाही. डाळ ही आपली खूप छान शिजलेली आहे व यामध्ये आपल्याला आता 1 चमचा हळद घालायची आहे व रवीच्या मदतीने हे छान असे आपल्याला फेटून घ्यायचे आहेत. आणि डाळ हे पटकन शिजते 3 ते 4 शिट्ट्यामध्ये. आणि आपली आता ही डाळही छान शिजलेली आहे. आता आपल्याला या वरणाला फोडणी द्यायची आहे आणि यामध्ये तुम्हाला गरजेनुसार पाणी घालायचे आहे. आणि वरण हे शक्यतो छान पातळच करायचे आहे, म्हणजे बट्टीला कुस्कर कुस्करायला लागते ना, त्यामुळे पातळ छान लागते. यामध्ये पळीभर तेल घाला व तेल तापले की छान मोहरी व जिरे घाला आणि जिरेही मोहरी छान असे तडतडून आले की मग त्यामध्ये आपण जो मिक्सरमधून छान बारीक पेस्ट केलेला मसाला होता तो या मसाला तेलामध्ये आपल्याला छान तेल सुटेपर्यंत एक 5 ते 7 मिनिट छान परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवर. आणि थोडा वरतून कढीपत्ताही घाला. आणि आता आपल्याला ह्या मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटत आहे, तेल बाजूला होत आहे म्हणजे मसाला आपला छान परतलेला आहे. आता वरतून तुम्हाला जे मसाले टाकायचे आहेत ते तुम्ही टाकू शकता. इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलेले आहे व 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, 2 ते 3 चमचे. आणि जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार अजून मसाले घालायचे असेल तर तुम्ही मसाले घालू शकता. व आता आपले हे जे आपण वरण केले होते पातेल्यातले ते आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला सर्व टाकायचे आहे व चमच्याच्या मदतीने हे छान असे हलवून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला जितकं पातळ हवं तितकं तुम्ही पाणी घालू शकता. व आता चवीनुसार मीठ घाला व एक उकळी येईपर्यंत ठेवा आणि वरतून भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घाला. तुम्ही बघू शकता आपल्या वरणाला छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करा. तर तयार आहे आपल्या डाळबट्टीसोबत खायचं हे मसाला वरण. तुम्ही बघू शकता चवीलाही खूप छान लागते. आणि ही डाळबट्टी जर करायची असेल तर त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. असंख्य सुटलेली पदराची ही डाळबट्टी आहे आणि या वरणासोबत खायला खूप छान लागते. धन्यवाद.